ही पॅन्ट बघा केवढी मोठी आहे ती, बिग साईज पॅन्ट,
खास पॅन्ट आम्ही शिवून घेतलेली आहे, आमच्या काकांनी दाखवलेली आहे.
लय मोठी पॅन्ट आहे. कितने का ये?
ये पंद्रह सौ का है, तीन हजार.
पंधरा का तीन हजार. ह्याच्यातच जवळजवळ पाच मीटर कापड गेला.
इसमें क्या रखने का? ए भाई क्या चल रहा है? ये बंद कर, व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर पहिले.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay nerurkar, Malvani viran bazar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी प्रत्येक वेळी मुंबईत येतोय ना त्यावेळी व्हिडिओ करत नाही, कारण मी काहीतरी कामासाठी येतोय आणि आता मी इले दोन दिवस जरा चिल करू. तर आता मी असं लालबागला, आपलं ह्यो मागे जो दिसता ना नाको, तो तुमका भारत माता नाको. आणि यासाठी बघा इकडे साई मंदिर हा, इकडे चहाची टपरी होती पहिली बऱ्याच वर्षापूर्वी, पण आता ती बंद झाली हा. आणि माझ्यासोबत तो बघा प्रतीश हा मागे, माझा मित्र प्रतीश आणि मयूर दोघे जण असत. तर त्यांच्यासोबत मी आता नाक्यावर इले, अजून येऊचे आहेत बरेचसे, आपलं संतो येऊचो हा, त्याच्यानंतर बाबू येऊचो हा, बरेचसे मित्र येतले. तर आम्ही आज फिरायला जातलो कुठेतरी. मी तुमका mumbai दाखवते कशी ती, कारण आपल्या कॅमेऱ्यातनं किंवा आपल्या व्हिडिओवर मुंबईची व्हिडिओ एक पण पडली नाही, सगळ्या कोकणातल्याच व्हिडिओ पडले आहेत. तर तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करते mumbai कशी आहे ती आपली. हे वरून जी दिसता ना ट्रॅक ह्यो आपल्या, किंवा मोनोरेलचो ट्रॅक होय ना प्रतीश?
हो हो,
मोनोरेल थोड्या वेळान तुमका दाखवीन मी मोनोरेल इली काय, जातच असतात थोड्या थोड्या वेळान. आणि यासाठी आपल्या जवळ जवळपास कुठचं कुठचं काय काय हा ना, तर तुमका आपलो मित्र सांगित प्रतीश. तर इकडे जवळजवळ आपल्या काय काय हा
तुम्ही तुम्ही जर गणपतीच्या दरम्यान इलात म्हणजे गणपती गणपतीसाठी हा फेमस हा, म्हणजे सगळ्यात मोठा जो गणेश उत्सव असात जो भारतातलो, तो या लालबाग दादर एरियातच होता. आणि ह्या नाक्यावर ना म्हणजे भारत माता नाक्यावर ना तुमका मेन म्हणजे लालबागचा राजा, गणेश गल्ली मुंबईचा राजा, पुढे चिंतामणी, त्याच्यानंतर काळा चौकीचा महागणपती, त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल तर नरे पार्कचा राजा म्हणजे परळचा राजा, परळचा महाराजा, अशी भरपूर मोठी मंडळं जी आहे ती ह्या ह्याच्या जवळच सगळी.
हम्म. जवळपास सगळी.
हां,
आणि पिकनिक पॉईंट पण म्हणजे जवळजवळ आपण जर फिराच्या दृष्टीने लावू तर आपलं मरीन लाईन म्हणा किंवा
दादर चौपाटी, दादर चौपाटी एवढे म्हणजे आपलं चैत्यभूमी वगैरे जे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे चैत्यभूमी आहे, त्याच्यानंतर ही आपली मरीन लाईन्स, मरीन लाईन्सचं आता सध्या थोडंसं काम चालू आहे, पण भरपूर सारं एक म्हणजे खूप गर्दी असतात तिकडे आपल्या, म्हणजे पिकनिक पॉईंटच जातो.
हां ओके
आणि गिरगाव चौपाटी आहे, हे सगळं इथून जवळच आहे.
ओके ओके. म्हणजे ह्यो एरिया ना थोडंसं मस्त वाटतं, म्हणजे असं आहे कंटाळो पण येऊचो नाही. तर बघूया, आम्ही आता सगळेजण मित्र येतले आहेत, बाकीचे पण मित्र येतले आहेत, त्यावेळी आम्ही ठरवतलो की कुठे फिराक जायचं आता. आणि ठरवल्यानंतर मी तुमका तो स्पॉट दाखवीन, थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करीन. बऱ्याच जणांनी mumbai काय सगळ्यांनीच बघितली नाही असली, पण आपल्या कॅमेऱ्यातून एकदा तुमका मी मुंबईचं दर्शन दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, पुढे बिल्डिंग आहे ती आपली विघ्नहर्ता. इकडे सगळे फळावाले वगैरे बसलेत आणि रघुवीर हॉटेल आहे, तिकडे आम्ही आता नाश्ता करू जातो. तर बघा प्रतीश आणि मयूर इकडे चलतात.
मित्रांनो, आपला ऑल टाइम फेवरेट हा पोहे, आणि यांनी पुरी बिरी काहीतरी सांगितलं. काय सांगलं नाश्ता?
मी एक प्लेट पुरी चांगला पुरी आणि काय आणि तीन वडे द्या, तीन चार चार वडे, दोन दोन करा ना.
हे बघ.
हा हा दोन दोन वडे, दोन दोन वडे किती? चार. चार पुरी, पुरी एक प्लेट. हा बस.
तर मित्रांनो, संतो पण आपल्या जॉईन झालो आहे बघा, आणि बाबू दोघे आपल्या जॉईन झालेत. आता बघूया, खूप पुढचा प्लॅन अजून झालो नाही आमचो, खंय जायचं आता. तोपर्यंत आम्ही एक चहा घेतो मस्तपैकी, गुळाची चहा, माऊली अमृततुल्य. तर मस्त चहा लागली, मी एक खाले आता. आणि परत आता बघूया, दादा आपल्या चहा देतात एकदम फ्रेश फ्रेश. तर मित्रांनो, ही बघा, ही आता लोकल ट्रेन या कल्याणला जाणारी, आणि हे आपलं करी रोड स्टेशन आहे. इथून जवळच ही समोरची बिल्डिंग आहे, विघ्नहर्ता प्लाझा, विघ्नहर्ता बिल्डिंग. त्याच्या बाजूक ती वन अविघ्न पार्क, मोठी बिल्डिंग आहे ती. त्याच्या बाजूकच, म्हणजे एवढ्या जवळचा डिस्टन्स आहे फक्त स्टेशन आणि आपल्या बिल्डिंगच्या.
ते गेम घेऊन
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल बारा वाजून चौदा मिनिटांची mumbai छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी.
आता तू राहू बोललो वयाचं पडी बिडी बांधा नंतर तू अरे खडे जावचं तर चला माय जाणं भांडत राहू.
आता आम्ही मस्जिदला उतरलो आणि मस्जिदवरनं आता खंय जायचं ह्या मागा अजून समजला नाही. <laughs> येईपर्यंत सगळे चर्चा करत होते, खंय जाऊया खंय जाऊया, पण अजून ठरला नाही नक्की खंय जाऊया आता. काय माहिती घ्या, खंय जायचं आता अजून ठरला नाही. येईपर्यंत चर्चा येईपर्यंत चर्चा करत होते. खंय?
यांचा ठरता वाईट थांबा.
ओके,
मयूर भाईला भाई बोलला आपल्याला पुढे चला, त्यांचा पुढे चला.
मस्तपैकी उडव वरती. हा, लहान मुलांची सगळी खेळणी येते ह्या ठिकाणी. बरेचसे तिकडे ना सगळे परफ्यूमची दुकान होती बघा. आणि बाजूसून गेला ना की एवढं मस्त वास येतात त्या परफ्यूमच्या दुकानाच्या, कपड्यांची दुकानं, सगळे शूज वगैरे होते बघा रस्त्यावर लावलेले. इकडे शहाळी आहेत.
काय झाला? क्रॉफर्ड मार्केटला जाऊया ना?
हो जाऊ.
चला. कोण घेता तो पपल्या काय घेतं?
अरे बूट बघ रांडेचा थंय हात नाही कोण.
हे बघ ना माझे. कोण
हय ते बघ.
मग ते घे होय ते तुका.
ते पण ते कोण नको विचारू.
चल पुढच्या पुढच्या बाजून जाऊया, त्या त्या बाजून.
होणार आहे हो. अरे पण विचारू कोण? अरे होणार आहे तुका तर ही.
बाबू चिडलो रे, बाबू चिडलो.
अरे घेतलो नाही जाऊ.
तो असंच विचारता.
काय पाचशे असलं ना तर दो- दोनशे किंवा शंभराक मागतो. असाच करता, दोनशे देतोस काय तर घेतो.
सेल्फी स्टिक माहिती आहे ना?
किती रुपयाक मागतलो?
पाचशेची वस्तू दोनशे,
हा
माझ्या साईजचे नाहीच म्हणता.
पाचशेची वस्तू दोनशे.
तुझ्या साईजचे नाही ना तुका, त्यांनी तुझं तोंड बघला ना आणि सांगले.
अरे नाही त्यांना सांगणार.
Manish market म्हणतो ना.
मित्रांनो हे बघा इकडे सॉक्स वगैरे आहेत, या साईडला वॉलेट आहेत, बेल्ट आहेत, असे छोटे छोटे जे वस्तू आहेत ना सगळे जे आपल्या रोजच्या डेली यूजमध्ये वापरतो. इकडे लायटर आहेत मस्त मस्त आहे बघा. तर पुढे ते बघा परफ्यूमची दुकानं आहेत, बॅग आहेत. इकडे जेवढी दुकानं तुमका जेवढा हव्या ना तितक्या सगळ्या प्रकारचा इकडे मिळू शकता. Manish market म्हणतात ना, ह्या Manish market आहे बघा. सिद्रा टेलिकॉम यांच्या मोबाईलमध्ये बघूया आता काय काय मिळतात.
Shop number two zero four, shop number two zero four, all type mobile repairing, all सब कवर, सब सब अवेलेबल है, कोई सा भी लो।
हां सब मोबाईल के कवर मिलते हैं, कौन सा भी इसमें से दिखाओ. ये रेनो सिक्स
रेनो सिक्स का कवर देखो,
बघूया माझ्याच मोबाईलचा कवर आहे काय. अच्छा तर बरीचशी इकडे दुकानं आहेत. आपल्या एक पहिलाच दुकान आपण.
कोई भी मोबाइल लाओ सब रिपेयरिंग होगा on the spot, same day,
अच्छा okay okay,
आपको जो है मोबाइल आईफोन से लेके हर एक मॉडल का आपको अच्छे से अच्छा रिपेयरिंग करके मिलेगा और कम रेट में,
thirty minute.
कम रेट में.
कम प्राइस में और अच्छे से अच्छा करके आपको मिलेगा मोबाइल।
छोटी छोटी दुकानं आहेत पण मस्त मस्त कवर आहेत बघा. ही डायमंडवाली वगैरे कवर आहे बघा, वेगवेगळी कवर. मित्रांनो इकडे पण एक मोबाईलचं दुकान आहे बघा, तशीच कवर आहेत सगळी. इकडे आपल्या स्मार्ट वॉचचे पण कवर्स वगैरे अवेलेबल आहेत, बेल्ट वगैरे अवेलेबल आहेत, सगळ्या मोबाईलची कवर्स,
मोटोला एज फोर्टी न्यूचा कवर आहे का?
ते काय नाही भेटणार मोटरोला. आणि वरती आपलं हे काय रिपेअरिंगचा पण आहे,
स्क्रीन गार्ड वगैरे सगळं इकडे मिळतं आहे बघा. हे बॉडी वगैरे आहेत ना, हे बघा, हे हां सगळे ब्रेक झालेले बॉडी आहेत ते त्यांच्याकडे मिळू शकतात.
बॅक ग्लास वगैरे सगळं.
त्यासाठी हे त्यांनी ॲडव्हर्टाईजसाठी लावले नाही बाहेर बघा.
लावलाय आपण सरळ चालत गेलो
तर मित्रांनो हे आपला मनीष मार्केटचा गेट आहे बघा. आणि आम्ही आता आतमध्ये जातो.
छत्रपती शिवाजी.
आतमध्ये तुमका दाखवतो Manish market म्हणजे आतमध्ये काय काय तुमका मिळू शकता. भरपूर इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे सगळ्या मिळतात आणि त्याच्या ॲक्सेसरीज पण मिळतात. तर चला आतमध्ये आपण एंटर करूया. तर बघा मित्रांनो, ह्यो प्रतिष्ठित मोबाईल आहे, त्या मोबाईलला स्क्रीन गार्ड लावतो त्याच्यासाठी. तर तो कर्ड ग्लासवालो त्याचा मोबाईल आहे, तर त्याका स्क्रीन गार्ड कसं लावतो ते बघतो आम्ही ह्या मोबाईलच्या दुकानमध्ये, शॉपमध्ये. लिक्विड कसलं तरी ओततं ते बघा.
काय घेऊन टाकतो ये हिल मत
सगळीकडे लिक्विड पसरला आता.
मोबाईल एअर काढतो. अरे क्लास क्लास असतो लय मोठी
ये लिक्विड ऐसा ही रहता है कि अंदर आता नहीं, बाहेर निकलता नहीं.
माझ्या मनात दिलेला जेव्हा
दोन तीन कसलं तरी लिक्विड टाकल्यान त्यांनी आणि त्याच्यावर त्या चिपकवतात. सगळीकडे पसरला. आणि ही कसली तरी लाईट आहे बघा.
अरे दोस्त, तू बैक कैमरे के लिए कुछ रहता है क्या इसके?
बैक कैमरे के लिए
इस लाइट से क्या होता है?
चिपकता है।
चिपकता है वो लाइट देगा ना मेरे को?
हम्म रेडी है बिंदास।
लेके जा. बघा काय चिपकवतात म्हणजे.
कृष्णावर मारू का होते कृष्णाक नाही नेले, आजाचा फोटो खाली लावायचे.
असं स्क्रीन गार्ड बसवताना मी पहिल्यांदाच बघतोय. ते एल ई डी लाईट आहे त्यांच्याकडे कुठची तरी, त्यांनी त्या चिपकवतात. ह्या असं जर आपल्या सिंधुदुर्गात केलं असताना तर त्याचे जवळजवळ नक्कीचे चारशे पाचशे रुपये घेतले नाही असते स्क्रीन गार्डचे. तर इकडे आमका रिजनेबल रेटमध्ये मिळाला. मित्रांनो, येतो स्क्रीन गार्ड लावला नाही, कर डिस्प्ले आहे बघा, मस्त डिस्प्ले लावला ना व्यवस्थित, तो यू व्ही रेज वगैरे करून.
हात मारलाय.
मी पहिल्यांदाच बघितलंय करताना.
नाही नाही काय नाही त्याला काय झालं नाही.
Thank you bye.
अरे काय नाही झाला रे, ह्याच्यातच भीतीचा असतं.
मित्रांनो, मनीष मार्केटमध्ये गेलेलो, पण तिकडे ना आतमध्ये फर्स्ट कॉपी वगैरे किंवा कॉपी केलेले असतात दुसऱ्या कंपनीचे, त्यामुळे आमका व्हिडिओ करूक देऊक नाही. ते म्हणतात की यूट्यूबवाले बरेचसे येतात पण त्यांका मी देणार ना व्हिडिओ करूक म्हणून. एक भांडलो माझ्याबरोबर, मी त्याच्या पुढ्यात मध्ये डिलीट करून टाकले व्हिडिओ. माझा जाऊ देत, त्यांचा बिझनेस हा उगाच. तर मी जेवढा तुमका दाखवलंय Manish market तेवढा तुम्ही नाहीतर प्रत्यक्षात तुम्ही येऊन बघितला असणार तरी बऱ्यापैकी रिजनेबल रेटमध्ये, कमी रेटमध्ये तुमका मिळू शकतात. आम्ही आता क्रॉफर्ड मार्केटमध्ये जातो, पण तिकडे पण तुमका व्हिडिओ करू कदाचित देऊचे नाही, कारण असे प्राणी पिंजऱ्यात वगैरे ठेवून नक्की ते अलाउड आहे त्यांका की नाही माका नाही माहिती, पण दिल्याने तर मी तुमका नक्की दाखवीन, नाही तर क्रॉफर्ड मार्केटमध्ये पण फिरान. आम्ही परत घराकडे जातलो रिटर्न. तर तहान पण लागली आहे भरपूर आणि भूक पण लागली. आता बघूया बाकीचे खय खय जातो उद्या आपण.
होय महाराजा, होय महाराजा,
तर इकडे जवळच आपला क्रॉफर्ड मार्केट हा, तिकडे आम्ही जातो.
होय महाराजा. खारा पाणी असले असते, समुद्राचं पाणी आता
मस्त इकडे फिश फिश टँकचं दुकान आहे बघा, मस्त
Nemo finding Nemo look.
Solid मासे आहेत इकडे.
हाँ, no, that's that only. That clown fish. Come here, come here.
<laughs> मस्त. गावात गेल्याशिवाय काय काय घेऊची. मित्रांनो, या क्रॉफर्ड मार्केटमध्ये सगळे ड्रायफ्रुट्सची दुकानं, किराणा मालाची दुकानं वगैरे ती बघा समोर
मस्जिद बंदरला मसाले त्या ब्रिजने जातो तर मसाले घेणार.
त्या साईडला. इकडे सगळे परफ्यूमचे पण दुकानं आहेत पुढे पुढे. मोठा मार्केट आहे बघा तिथपर्यंत लांब लचक चारही साईडला. आणि आम्ही मध्ये कॉर्नरला उभे आहोत, मध्ये सेंटरला उभे आहोत आम्ही.
ए भाई क्या चल रहा है? ये बंद कर, वीडियो बंद कर, वीडियो बंद कर पहले. तेरे को पता है क्या चल रहा है इधर? बंद कर.
तर मित्रांनो, ह्यो ह्यो प्रतिष्ठित आवाज होतो, पण असं बऱ्याच ठिकाणी आमका ऐकाक मिळाला की व्हिडिओ तिकडे अलाउड नाही, कारण असे दोन नंबर धंदे आहेत किंवा असे पक्षांका पिंजऱ्यात वगैरे ठेवतात, असे काय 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 बरेचसे प्राणी वगैरे पिंजऱ्यात ठेवतात, तर त्या ठिकाणी अलाउड नाही व्हिडिओ करूसाठी. आमका बऱ्याच ठिकाणी थांबवलं नाही व्हिडिओ करताना. पण ह्या मार्केट ना सगळ्यात मोठी मार्केट आहे ती mumbai मधली, तर बऱ्या बऱ्यापैकी मोठी मार्केट आहेत. तर तिकडे मित्रांनो इकडे समोर सी एस टी स्टेशन आणि सी एस टीच्या स्टेशनच्या ना बाहेर इल्यानंतर ह्यो एक बोगदो हा खाली जो रस्त्याच्या दुसऱ्या साईडीक बाहेर पडटा. त्या बोगद्याच्या आतमध्ये पण बरीचशी दुकानं आहेत, तुमका दाखवते. हे बघा, हे बघा सगळीकडे दुकानाच दुकानं आहेत, कपड्याची दुकानं, चपलाची दुकानं, सगळे सगळे दुकानं.
सगळ्यात मोठं मार्केट.
आणि ह्या पण famous market हा. इकडे बरेचसे लोक, चांगले चांगले लोक इकडे सगळं हे वस्तू घेऊ घेतात. हे बघा इकडे कपड्याचा, पुढे ते छोटेसे टूल्स आपले घरात यूज यूज होणारे.
हो जीन्स.
मित्रांनो, हे आझाद मैदान आणि इकडे बरेचसे टीम होते बघा. प्रत्येक ठिकाणी स्टंप लावलेले आहेत आणि खेळतात. कोणाचे प्लेअर खेळत काय समजत नाही. हे बघा, हे खेळतात इकडे मस्तपैकी. आणि या साईडला पण ग्राउंड आहे बघा. हे समोर दिसतात आपण आपल्या ग्राउंड आहे. तिकडे एक पूर्ण टीम क्रिकेट चालू आणि इकडे बरेचसे ग्राउंड आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. आउट, जो विकेट गेलो. ही पॅन्ट बघा केवढी मोठी आहे ती, बिग साईज पॅन्ट,
खास पॅन्ट आम्ही शिवून घेतलेली आहे, आमच्या काकांनी दाखवलेली आहे.
लय मोठी पॅन्ट आहे. कितने का ये?
ये पंद्रह सौ का है, तीन हजार.
पंधरा का तीन हजार. ह्याच्यातच जवळजवळ पाच मीटर कापड गेला.
इसमें क्या रखने का?
ह्याच्यात पाच मीटर कापड ह्याच्यातच गेला.
काका काका का अच्छा है माल ये, लेकिन किसके लिए रहता है क्या ऐसा?
ये जो कस्टमर है रहते नहीं, बहुत हैं, केवल दिखते नहीं, क्योंकि ये पैदल चलते नहीं हैं।
क्या बोल?
बरोबर.
अच्छा, वो आते नहीं, वो उधर.
ये पैदल अपने घर पे यहाँ आते हैं, लेकिन दुकान पर।
मित्रांनो, भरपूर फिरलो आम्ही, सगळीकडे फिरलो आणि शॉपिंग पण केलो बरीचशी. आणि चर्चगेट स्टेशनला येलो आणि बोरिवली ट्रेन पकडून आता आम्ही लोअर परेलला उतरतो. तिकडनं नंतर मग करी रोड आणि लोअर परेल स्टेशन जवळ जवळ आहेत एकदम. तर अं, ही व्हिडिओ तुमका कशी वाटली माका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर. आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटतो, तोपर्यंत बाय बाय.